सेक्शन आणलेला आहे आणि कोणत्याही प्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाचा, इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर तोतयगिरी करण्याकरता, फसवणूक करण्याकरता, कोणाला लुबाडण्याकरता, गैरफायदा करण्याकरता किंवा कोणाचं आर्थिक नुकसान करण्याकरता जर करत असाल तर तुम्ही या सेक्शन खाली येता आणि त्याला सुद्धा शिक्षेची तरतूद केली. ही पूर्वी नव्हती, कारण त्यावेळेला आधुनिक तंत्रज्ञान त्या दृष्टीने पुढे आलं नव्हतं. आता जशी जशी आधुनिक तंत्रज्ञान येत आहे त्याप्रमाणे कायदे बदलत आहेत. इथेच मला सांगितलं पाहिजे, हा कायदा जरी परिपूर्ण झाला असला तरी तो आजच्या कसोटीवर टिकतोय. जेव्हा केसेस चालल्या जातील तेव्हा निरनिराळे केसलॉ येणार आहेत, निरनिराळ्या दुरुस्त्या संभावित आहेत आणि त्याप्रमाणे हा कायदा आजच्या जगाच्या दृष्टीने किंवा उद्याच्या जगाच्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय कायद्याचा विचार करून इतर आंतरराष्ट्रीय कायद्याप्रमाणे सुद्धा आपला कायदा सक्षम आहे, याच्यासाठी याची रचना करण्यात आलेली आहे. आणि दोनशे अठ्ठावीस सेक्शन मध्ये अनेक गोष्टींची तरतूद आहे. त्याचप्रमाणे बलात्कारित पीडितेची ओळख जर तुम्ही उघड केलीत, मग तुम्ही पत्रकार असा, खाजगी व्यक्ती असा, जेणेकरून तिचा आत्मसन्मान बिघडेल, त्या स्त्रीला समाजासमोर आणून काही बदनामी होईल, तर वेगळी शिक्षेची तरतूद केलेली आहे, दोन वर्षाच्या शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यानंतर या सेक्शनमध्ये सेक्शन बहात्तर आणि त्र्याहत्तर ही गुप्तता पाळण्याबद्दलचे आपण थोडक्यात इन कॅमेरा प्रोसिडिंग किंवा जे बाकीची मार्गदर्शक तत्व सुप्रीम कोर्टाने दिली होती की पीडितेचं नाव जाहीर करायचं नाही, या संदर्भातले हे सगळे सेक्शन आहेत. आणि विशेष शिक्षा या एकशे अकरा आणि एकशे तेरा मी मगाशी जे संघटित गुन्हेगारीसाठी सांगितलेली आहे आणि दहशतवादी कलमासाठी दिलेली आहेत त्याच्यासाठी दिलेली आहे. मित्रांनो, सेक्शन चौदा ते तेहतीस याच्यामध्ये संरक्षण यंत्रणेचा जर दुरुपयोग केला, कारण तुम्ही जर चॅप्टर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की निरनिराळ्या चॅप्टरमध्ये, निरनिराळ्या प्रकरणामध्ये संपूर्ण भारतीय समाज व्यवस्थेला कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे संरक्षण खात्याच्या संदर्भात जर तुम्ही काही गुन्हे केले तर त्यासाठी सुद्धा वेगळी तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर मी मगाशी जे सांगितलं की अल्प गुन्हे आणि प्रशासनिक उल्लंघन जर काय असेल, म्हणजे सेक्शन दोनशे नव्वद असेल, तर केवळ दंड करून किंवा थोडीशी शिक्षा करून सुद्धा जर त्याच्यावर अन्याय होत असेल तर, किंवा नवीन कायद्याचा दोनशे एकोणऐंशी प्रमाणे जर काही छोटे गुन्हे असतील तर त्याला समाजसेवा करण्याची संधी देऊन त्याचं परिमार्जन करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मित्रांनो, चारशे सत्त्याण्णव हा जो I P सीचा सेक्शन होता तो आपला आता वगळलेला आहे. थोडक्यात मी अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय, बदललेल्या समाज व्यवस्थेमध्ये परस्त्री गमन हा फार मोठा गुन्हा ठेवलेला नाही, कारण शेवटी जसं भारतीय समाज व्यवस्था बदलते त्याप्रमाणे हा कायदा फ्लेक्झिबल होतोय हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. मात्र त्याच्यामुळे कोणताही इतर अपराध होत असेल तर त्याला मात्र शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यामुळे कुणाच्याही वैयक्तिक जीवनावर, खाजगी जीवनावर तुम्हाला टीका करता येणार नाही, त्याच्यावर गुन्हे दाखल करता येणार नाही जोपर्यंत कन्सेंट हा भाग आहे. जिथे कन्सेंट नाही तिथे सेक्शन बदलतोय. कन्सेंट असेल पण त्यामुळे समाजावर परिणाम होणार असेल तरी सुद्धा कायदा सक्षम आहे. व्यावसायिक आणि आर्थिक अपराध हे मोठ्या प्रमाणात आता वाढत आहेत, त्यामुळे सेक्शन चारशे तीन यामध्ये केवळ आपण जे पूर्वीचे सेक्शन चारशे वीस आणला होता आणि त्याच्या खालोखालचे सर्व सेक्शन आणि त्याच्या आधीचे सेक्शन आणि नंतर मग चारशे अडसष्ट, चारशे एकाहत्तर याचं चांगल्या प्रकारे वर्गीकरण करून सरकारी सेवकाकडून काय फसवणुकीचे गुन्हे होत असतील, आर्थिक अपराध होत असतील, खाजगी व्यक्तीकडून आर्थिक अपराध होत असतील तर त्याच्यासाठी सुद्धा विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. जो पूर्वीचा चारशे अठ्ठ्याण्णव सेक्शन होता तो अधिक सक्षम करण्यात आलेला आहे आणि क्रूरतेचा अपराध सुद्धा फौजदारी राहतो या पद्धतीने याची रचना करण्यात आलेली आहे. आणि मग लहान अपराध कोणते याची उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत. त्याच्यासाठी मी मगाशी जो सांगितला सेक्शन तीनशे एकोणऐंशी चोरी, छोट्या चोऱ्या किंवा आत्महत्येचा प्रयत्न करणे, पूर्वीचा सेक्शन तीनशे नऊ या पद्धतीनेच मानसिक आरोग्य कायदा वीस सतरा याचा विशेष विचार या कायद्यात करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे मनोरुग्णांना विशेष सवलती या कायद्यात मिळू शकतात असं एक चर्चेचा भाग आहे. म्हणजेच थोडक्यात त्यांची उपचार करणे, देखभाल करणे आणि त्यांना पुन्हा समाजात आणण्याची संधी देणे याच्यासाठी जसं I P सीत उल्लेख केलाय तसाच सी आर पी सी मध्ये उल्लेख केलेला आहे. आणि अपराध मुक्तीचे परिणाम म्हणून फौजदारी न्याय प्रणालीतील भार कमी करण्यासाठी, पर्यायी विवाद निवारणाला प्रोत्साहन देण्यासाठी, आधुनिक सामाजिक मानदंडाशी सुसंगतता साधण्यासाठी आणि पुनर्वसनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी या कायद्याची रचना झाली असं थोडक्यात म्हणता येईल. मित्रांनो, मगाशी जे मी सांगितलं चार फ, त्यातल्या काही तरतुदी आहेत त्या फक्त आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून एक जुलै नंतर जे आता सी आर दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये जामीन मिळणं सोपं केवळ होणार नाहीये, तर ते सेक्शनचे जर गुन्हे चालवायचे असतील तर तातडीने चालवून जर प्रोबेशन ऑफेंडर ऍक्टचा विचार केला तर तो कायदा तसाच राहिला असला तरी सुद्धा याच कायद्यात ती तरतूद आल्यामुळे चार फ तुम्ही विशेष लक्षात ठेवला पाहिजे. त्याच्यामुळे सेक्शन तीनशे दोन नवीन कायद्याचा साधी चोरी असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला समाजसेवेची शिक्षा मागून आपल्या अपराधाला सुधारण्याची संधी कोर्टाकडून मागता येईल. पण त्याच्यामध्ये पूर्वीचा त्याच्यावर अपराध नसला पाहिजे, अपराध हा अत्यंत कमी रकमेचा असला पाहिजे. तीनशे पाच सेक्शन प्रमाणे समाज सार्वजनिक ठिकाणी गोंधळ वगैरे घालण्याचा जो अपराध आहे तो त्याच्यात कव्हर केलेला आहे. सार्वजनिक उपद्रव तीनशे दोनशे एकोणऐंशी खालचा त्याच्यात केलेला आहे. कुठलाही साधा गुन्हा जर पहिला केला असेल तर त्याला सुद्धा ही समाजसेवेची शिक्षा देऊन बरी करता येणार आहे, त्याच्यावरचं बालन कमी करून घेता येणार आहे. त्याच्यानंतर वाहतूक उल्लंघनाचे जे आहेत, म्हणजे इथे आलेला सेक्शन तीनशे बत्तीस याच्यावरचे जे सेक्शन आहेत की अगदी छोटे सिग्नल तोडणं किंवा इतर बेल्ट न लावणं याच्यासाठी ज्या अपराधाच्या शिक्षा ठेवल्या होत्या तिथे सुद्धा तुम्ही या कायद्याची मदत घेऊन हे जे चार एफ चा फायदा मागवू शकता. म्हणून मी पहिल्या वाक्यातच सांगितलं, मला सर्वात या कायद्यातलं आवडलेलं सेक्शन हा चार फ आहे. त्यामुळे सामुदायिक शिक्षा, सामुदायिक सेवा ही शिक्षा म्हणून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी निर्णायक क्रायटेरिया दिलेले आहेत. अगदी ते त्याच्यामध्ये काय काय शिक्षा द्यायच्या तेही ठरवलेलं आहे, उदाहरणात आली दिलीत आणि स्वेच्छा अधिकार जजला वापरायचा आहे. ग्राफिटी काढायचं आहे म्हणजे सार्वजनिक ठिकाणी चांगलं पेंटिंग करायचं आहे, सार्वजनिक ठिकाणं सुधारण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, धर्मादाय संस्थांमध्ये जाऊन प्रत्यक्ष मदत करायचं आहे किंवा कोणत्याही सामाजिक प्रकल्पात भाग घ्यायचा आहे, सामाजिक शिक्षणासाठी मदत करायचं आहे, या शिक्षा म्हणून आपण सुद्धा मागू शकतो आणि न्यायाधीशांना त्या देता येतात हे आपल्याला माहिती असलं पाहिजे आणि आपण न्यायाधीशांच्या गळी उतरवलं पाहिजे. म्हणून या सेक्शनवर मी जास्त जोर दिलाय. मित्रांनो, कुठल्याही अन्य देशात, मग ऑस्ट्रेलिया असेल, सिंगापूर असेल, स्वतः युएन मधली जी राष्ट्र आहेत ती युरोप कंट्रीज असतील, या सर्वांमध्ये हा दोन एफ चा वापर निर्णय पद्धतीने केलेला आहे. त्यामुळे आपण कुठेतरी आंतरराष्ट्रीय दर्जावर शिक्षेकरता विचार करतोय किंवा सामाजिक सुधारणा म्हणून याचा विचार करतोय, या पद्धतीने या कायद्याचा विचार केला पाहिजे आणि त्यामध्ये पर्यावरण रक्षणाचा विषय घेतलेला आहे. त्यामुळे सामुदायिक शिक्षा याच्यामध्ये पर्यावरण रक्षणासाठी सुद्धा घेतलेला आहे. थोडक्यात हा कायदा हा खूप काही बदल आणेल असा आहे. हे बोलत असतानाच मी काही या कायद्यातल्या त्रुटीवर सुद्धा भाष्य करणं अपेक्षित आहे. जुने सेक्शन नवीन पद्धतीने घेतलेले आहेत, त्यामुळे हा कायदा नसता तर काय झालं असतं? कायद्यात दुरुस्ती करून काही सेक्शन वगळले असते, काही सेक्शन मध्ये ऍडिशनल भर दिला असता, तरी सुद्धा काही गोष्टी मानसिकता याचा विचार करून हा कायदा केलेला आहे की मी इंग्रजांचे कायदे आता पंच्याहत्तर वर्ष स्वतंत्र होऊन झाली सुद्धा, प्रजासत्ताकाला सुद्धा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, अशा परिस्थितीत मी ते जोखड मानेवर ठेवून त्यांच्याच कायद्याप्रमाणे वागण्यापेक्षा त्यांच्यातलं जे चांगलं आहे ते मी घेतो, अधिक माझ्या देशाच्या दृष्टीने, आजच्या परिस्थितीच्या दृष्टीने मला माझा कायदा कसा समाजाभिमुख असावा यासाठी हा कायदा झालाय. त्यामुळे या कायद्याचं सुद्धा आपण स्वागत केलं पाहिजे. स्वागत करण्याचा प्रश्न येत नाही, कारण आता हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. मित्रांनो, दुसरा जो कायदा आहे तो सीआरपीसी. सीआरपीसी ला पर्यायी कायदा आणलाय तो भारतीय नागरिक सुरक्षा संहिता वीस हजार तेवीसचा. अठराशे अठ्ठ्याण्णव ला सीआरपीसी अस्तित्वात आला, म्हणजे अठराशे साठ ला आयपीसी आला आणि नंतर लक्षात आलं की आयपीसी परिपूर्ण नाही. शेवटी शिक्षा देण्यासाठी जी कार्यप्रणाली ठरवायचं आहे, मग ती तपासाची कार्यप्रणाली असेल, न्यायदानाची कार्यप्रणाली असेल, इतर शिक्षा दिल्यानंतरची कार्यप्रणाली असेल, ही सगळी कार्यप्रणाली ठरवण्यासाठी प्रोसिजर कोडची गरज होती. म्हणून अठराशे अठ्ठ्याण्णव ला हा कायदा आला. अनेक वेळा दुरुस्ती झाल्या आणि शेवटची महत्वाची दुरुस्ती ही एकोणीसशे त्र्याहत्तर ला स्वतंत्र भारताने केली. आता हा कायदा अस्तित्वात नाही आणि आता नवीन कायदा आलाय. या नवीन कायद्यामध्ये अगदी एका वाक्यात विचारलं तर हा कायदा काय, तर आपली क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स सुधारण्याचा खूप मोठा प्रयत्न, म्हणजे ज्याला आपण प्रामाणिक इच्छा म्हणता येईल, ती या कायद्यात दिसून येते. तारीख पे तारीख हा जो प्रकार सार्वजनिक टीकेचा विषय बनलेला आहे तो टाळण्यासाठी कालमर्यादा प्रत्येक प्रोसिडिंगवर आणलेली आहे. हा या कायद्याचा माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा भाग आहे की तुम्ही चार्जशीट किती दिवसात दाखल केली पाहिजे, चार्जशीट नंतर तुम्ही डिस्चार्ज मागायचा असेल तर तो किती दिवसात मागितला पाहिजे, न्यायाधीशांनी युक्तिवाद ऐकल्यानंतर निकाल किती दिवसात प्रत्यक्ष दिला पाहिजे आणि तो देता आला नाही तर त्याला जास्तीत जास्त किती मुदतवाढ मिळेल, असे स्पेसिफिक प्रोव्हिजन या कायद्यात आणल्यामुळे, कालमर्यादा न्यायव्यवस्थेत आणली असल्यामुळे या कायद्याचं वैशिष्ट्य अधोरेखित होतं. या कायद्याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या संपूर्णाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिलेली आहे. मग ती वॉरंटची बजावणी असेल, समनची बजावणी असेल, आरोपी समोर नसेल तर आरोपीच्या गैरहजेरीत सुनावणी असेल, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असेल किंवा संपूर्ण त्या पद्धतीचा इलेक्ट्रॉनिक पुरावा आणि डिजिटल पुरावा याच्यासाठी प्रोसिजर असेल, ही संपूर्णपणे या कायद्यात अडॉप्ट केलेली आहे. त्यामुळे खटले जलद चालतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
या कायद्याचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सीआरपीसी हे नाव बदलून भारतीय नागरिक सुरक्षा असं नाव दिलंय. अर्थात समाज व्यवस्था किंवा नागरिक हा भाग आणि नागरिकाची सुरक्षा हा भाग संपूर्ण कायद्याचा अभ्यास केला, निर्णय प्रोव्हिजन्स विचारात घेतल्या तर त्याचं लक्षात येईल की शेवटी अंतिम उद्दिष्ट या सीआरपीसीचं काय, तर समाजाला न्याय देणं, नागरिकांची सुरक्षा सांभाळणं, या पद्धतीने हा कायदा गुंफलेला आहे. त्यामुळे दंड नव्हे न्याय देणं हे गरजेचं आहे असं याचं बोधवाक्य तयार झालेलं आहे. मित्रांनो, न्याय या शब्दाची व्याप्ती एवढी मोठी केलेली आहे या कायद्यात की मग त्याच्यात सामाजिक न्याय सुद्धा येतो. मी मगाशी आयपीसीतला दोन एफ सांगितला, त्याचा आधार इथे पुन्हा घेतलेला आहे. आणि राज्य व्यवस्थेविरुद्ध बंड करणाऱ्या लोकांना शिक्षा देण्याचं साधन सीआरपीसी न राहता देशाचं हित न जोपासणाऱ्या लोकांना दंडात्मक कार्यवाही करण्याची प्रोसिजर वेगळ्या पद्धतीने या कायद्यात आणलेली आहे. त्यामुळे केंद्रबिंदू हा नागरिक आहे. आणि मग या कायद्याचं सगळ्यात महत्वाचं काय, लेले साहेबांनी अत्यंत महत्वाचा विषय म्हणजे या कायद्याला पिन पॉइंट करताना सांगितलं की zero F I R, he zero F I R section एकशे त्र्याहत्तर मध्ये आलेली आहे. आता झिरो एफ आय आर नाही का, तर आजही सीआरपीसी मध्ये झिरो एफ आय आर आहे. पण समजा रेवदंडाला गुन्हा घडला आणि मी लातूरला आहे आणि माझ्या तो लक्षात आला, मी लातूरला गुन्हा दाखल केला, तर तिथे तो घेतला जायचा आणि मग ते सांगायचे बाबा ज्युरिडिक्शन आमचं नाहीये. मग तो संपूर्ण कागदपत्र ते एफ आय आर रीतसर तिथे रजिस्टर करून झिरो नंबरनी ते रेवदंडा पोलीस स्टेशनला पाठवायचे. या पद्धतीने आपण झिरो एफ आय आरचा आजपर्यंत विचार करत होतो. आता इलेक्ट्रॉनिक पद्धतीने तुम्हाला जेव्हा कॉग्निजेबल गुन्ह्याची माहिती होईल, ती विश्वसनीय माहिती तुम्ही पोलीस खात्याला कुठूनही भारतातून किंवा भारताबाहेरून सुद्धा, प्रत्येक शब्दाला महत्व आहे, तुम्ही कळवू शकता. प्रोव्हाइडेड ती माहिती खरी असली पाहिजे, कॉग्निजेबल गुन्ह्याची असली पाहिजे आणि तीन दिवसामध्ये संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही सही केली पाहिजे. याच्यावर विस्तृत बोलायला सांगितलं म्हणून काही वेगवेगळ्या यातल्या गोष्टी आहेत त्या मी सांगायचा प्रयत्न करतो. एफ आय आर ची व्याख्याच आलेली आहे, पूर्वीच्या कायद्यात पण आले, आत्ताच्या कायद्यात पण आलेली आहे. हा कायदा सुद्धा म्हणजे सीआरपीसी सुद्धा अत्यंत संक्षिप्त करून ज्याची वर्गवारी अत्यंत वेगवेगळ्या प्रकरणामध्ये केलेली आहे, त्याच्यामध्ये लॉ सेट इन मोशन ही सगळ्यात महत्वाची संज्ञा आहे. एफ आय आरचा उद्देश काय, की मी एक जे जबाबदार नागरिक म्हणून माझ्या दृष्टिक्षेपात आलेला कॉग्निजेबल ऑफेन्स पोलीस खात्याच्या नजरेत आणतोय आणि मी तो आणल्यानंतर पोलीस यंत्रणा जागृत होते आणि तपासाला सुरुवात करते.
त्यामुळे एफ आय आर कोणती अनेक खटल्यात येतं. आम्ही सेशन चालवताना अनेक वेळा मूळ जी कोर्टासमोरची एफ आय आर असते ती चॅलेंज करतो की ही ती एफ आय आरच नाही, खरी एफ आय आर जी पोलिसांनी सुरुवातीला केली होती ती आहे, ती कोर्टासमोर नाही. आणि मग त्यावेळेला हा प्रश्न यायचा की कोर्टासमोरची एफ आय आर he F I R नसेल तर एफ आय आर शिवाय खटला कसा चालेल? आणि मग ही एफ आय आर जर कोर्टासमोरची संशयास्पद आहे तर खरी एफ आय आर कोर्टासमोर का नाही? इथे प्रश्न असा निर्माण झालाय की आता बदललेल्या परिस्थितीत व्हॉट्सअप असेल, मेल असेल, त्याला नाही येता आलं तरी शक्य तितक्या लवकर पोलीस यंत्रणा जागृत व्हावी आणि अपराध्यांनी, आरोपींनी आपले विरुद्धचे पुरावे किंवा गुन्ह्याचे पुरावे नष्ट करू नयेत म्हणून पोलीस यंत्रणा जागृत करण्यासाठी हा झिरो एफ आय आर किंवा एकशे त्र्याहत्तर सेक्शन आणलेला आहे. आणि त्याला तीन दिवसाची तरतूद एवढ्यासाठी ठेवलेली आहे की कोणी फेक एफ आय आर करू नये, की मी केली हे सांगायला मी तिथे आलो पाहिजे. आता त्याच्यातही प्रत्यक्ष येणं गरजेचं आहे, प्रत्यक्ष सही घेणं गरजेचं आहे की डिजिटल सिग्नेचरने ते व्हेरिफिकेशन होऊ शकतं, याबद्दलचे वाद सुरू झालेले आहेत. पुढे त्याच्यावर केस लॉ नक्की येईल, कारण मूळ तत्व जर असं असेल, इलेक्ट्रॉनिक पद्धतीचा आपण अंगीकार करतो आणि फक्त आपला उद्देश हा अपराधाला शिक्षा होण्यापेक्षा कुठेतरी पोलीस तपास सुरू व्हावा आणि योग्य तपास व्हावा एवढा जर असेल तर त्या फिर्यादीला विनाकारण तीन दिवसात येण्याची खरंच गरज आहे का? पोलिसांसमोर ना दुऱ्या काढण्याची गरज आहे का? आत्ता यस, कायद्याप्रमाणे आलं पाहिजे, पण याच्यात नक्की सुधारणा होणार आहे, नवीन केस लॉ नक्की येईल. पण त्याचबरोबर प्राथमिक चौकशीची तरतूद या कायद्यात केलेली आहे. एफ आय आरचा जेव्हा तुम्ही विचार करता, पूर्वीच्या कायद्यात सुद्धा हे होतं, पण ते व्यवस्थित होत नव्हतं, म्हणून काही विशिष्ट केस लॉ मध्ये सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा काही केस लॉ आले एफ आय आरच्या बाबतीत जे आलेत ते वाचलं तर लक्षात येईल की काही मार्गदर्शक तत्व दिली होती की एफ आय आर आल्यानंतर पोलीस यंत्रणेने कायद्यातल्या तरतुदीचा अंमलबजावणी कशी करावी. मग त्याच्यामध्ये अर्नेश कुमार सुद्धा येतो, अपराध्यांचे अधिकार सुद्धा येतात किंवा संशयित गुन्हेगारांचे हक्क रक्षण सुद्धा येतं. हे अनेक गोष्टी कव्हर होत आहेत. मग यामध्ये चौदा दिवसामध्ये प्राथमिक चौकशी करायचं आहे. जरी मी कोणती एफ आय आर कुठूनही दिली आणि तीन दिवसात जाऊन एफ आय आर नोंद केली तरी सुद्धा पोलिसांना तो अधिकार देण्यात आलेला आहे. आता जसा फायदा होणार आहे तसा गैरफायदा पण होणार आहे. या चौदा दिवसात पोलिसांनी ठरवायचं आहे तो दखलपात्र गुन्हा आहे किंवा नाही, आणि दखलपात्र गुन्हा असेल तर त्या पद्धतीने कार्यवाही व्हायचं आहे, अदखलपात्र गुन्हा असेल तर त्या पद्धतीने कायदे होणार. आता इथे चौदा दिवस हा आपल्याला जसा छोटा काळ वाटतो तसाच गुन्हेगारांच्या दृष्टीने किंवा ज्यांनी खरंच अपराध केलेला नाही त्यांच्या दृष्टीने मोठा काळ होऊ शकतो.
कारण जे खरंच निरपराध आहेत, ज्यांच्याविरुद्ध खोट्या तक्रारी येऊ शकतात, येणार आहेत, कारण समाजात दोन्ही बाजू आहेत. खोटे कायद्याचा गैरवापर करणारे सुद्धा आहेत, कायद्याचा सदुपयोग करणारे सुद्धा आहेत. पण कायद्याचा गैरवापर करणाऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो किंवा पोलिसांमधले असे काही जे घटक आहेत की कायद्याचा बडगा दाखवून काही निरपराध लोकांना छळण्याचे प्रकार होतात, ते सुद्धा याच्यामुळे होऊ शकतात. हा सुद्धा धोका आपण अभियोक्ता म्हणून, वकील म्हणून समजून घेतला पाहिजे आणि त्याच्यावर अंकुश येण्यासाठी काही सूचना शासनाला दिल्या पाहिजेत किंवा पोलीस खात्याला दिल्या पाहिजेत. कारण या चौदा दिवसाचा काळ हा खूप वेगळ्या पद्धतीने वापरला जाऊ शकतो. मगाशी जी शंका काढली तर मग तीन दिवस काय गप्प बसायचं का? तर नाही. तुम्ही ज्या क्षणी ईमेल कराल इंदोरवरून, त्या क्षणी इंदोरची यंत्रणा जागृत होणार आहे, शासकीय मध्यवर्ती यंत्रणा जागृत होणार आहे. त्याच्यासाठी पोर्टल उघडलेलं आहे. जसं प्रत्येक जिल्ह्याचं पोलीस खात्याचं पोर्टल आहे तसं महाराष्ट्राचं आहे आणि संपूर्ण भारताचं आहे. तुमची फिर्याद ही भारतीय लेवलवरून संबंधित पोलीस स्टेशनला त्या क्षणी पोहोचणार आहे आणि ज्या क्षणी इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डवर रायगड डीएसपी कडे ती फिर्याद येणार आहे त्या क्षणी आपोआप तिचं रजिस्ट्रेशन होणार आहे. याचा फायदा असा होणार आहे की आज सर्वत्र जो अनुभव येतो की फिर्यादी पोलीस स्टेशनला जातो, बारा बारा तास त्याची फिर्याद नोंदवली जात नाही, काही वेळेला तीन तीन दिवस नोंदवली जात नाही. इथे तसं होणार नाही. त्या क्षणी म्हणजे तीन वाजून बत्तीस मिनिटांनी इथे आली डीएसपी रायगडकडून ती रेवदंडा पोलीस स्टेशन कडे वर्ग होणार. रेवदंडा पोलीस स्टेशनला ती नोंद झाली. तुमच्या पूर्वीचा जो एकशे त्र्याहत्तर कलमाचा परफॉर्म होता, आता जो नवीन येणार आहे त्याच्यामध्ये ती बारा त्याच वेळची ती फिर्याद असेल आणि लॉ सेट इन मोशन ही तिथून होणार आहे. आणि मग ती फिर्याद मूळ धरायची आणि त्याच्यानंतरचे जबाब हे विटनेसचे जबाब म्हणून धरले जाणार आहेत. पूर्वीचे जे एकशे एकसष्टचे जबाब ज्याला म्हणायचो किंवा पुरावा गोळा करण्याचे जे पंचनामे असायचे ते तिथून ती पुढची यंत्रणा होणार आहे. थोडक्यात एखादा खोपोली रस्त्याला डेड बॉडी सापडली आणि खालापूरहून कोणीतरी फोन केला की खोपोलीला डेड बॉडी सापडले, तर तो खोपोली पोलीस स्टेशनला रजिस्टर होणार, खोपोली पोलीस स्टेशन तिथे जाणार, पंचनामा होणार, इन्क्वेस्ट पंचनामा होणार. या सगळ्याला सी आर नंबर असेल. आतापर्यंत काय असायचं, बऱ्याच वेळेला सी आर नंबर नसायचा, कारण नंतर फिर्याद दाखल व्हायची. इथे ती त्रुटी काढण्यात आलेली आहे, त्यामुळे ह्याचा चांगला फायदा होऊ शकतो असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर हा संपूर्ण सेक्शन किंवा एकशे त्र्याहत्तर का आला, तर आपण लक्षात ठेवलं पाहिजे, निर्भया हत्याकांड जे झालं त्याच्यामध्ये वर्मा समिती नेमली होती आणि वर्मा समितीने या सूचना केल्या होत्या.
त्या वर्मा समितीच्या सूचनेनुसार या एफ I R बद्दल अधिक स्पष्टीकरण झालं आणि एफ I R कशी असावी, त्यातल्या त्रुटी कशा काढाव्यात, ही जी मार्गदर्शक तत्व होती ती या कायद्यात आणली गेली. त्यामुळे निर्भया हत्याकांडाची आणि वर्मा समितीचा या सेक्शनशी महत्वाचा संबंध आहे. गुन्ह्याची जी प्राथमिक चौकशी करायची ती एकशे त्र्याहत्तर तीन खाली आहे. मगाशी मी सांगितलं, त्यामुळे जास्त भाष्य न करता चौदा दिवसात पोलिसांना ती संपवायचं आहे चौकशी आणि निष्कर्षाप्रत यायचं आहे आणि तो अहवाल जवळच्या जे एम एफ सी साहेबांना द्यायचा आहे. त्यामुळे तक्रार अर्ज आला, पोलिसांनी तो ड्रॉवर मध्ये ठेवला, मग दोन्ही पार्टींना बोलवून घेतलं, बाकीची सगळी व्यवस्था झाली आणि मग तो तक्रार बाहेरच्या बाहेर मिटली, असं आता होणार नाही. चौदा दिवसात तुम्हाला पटलावर काय तो तुमचा अहवाल ठेवायचा आहे, तो बरोबर चुकीचा याची बाजू कोर्टात मांडली जाईल. जर फिर्यादी पक्षावर किंवा पीडितेवर अन्याय झाला, पीडितेंच्या नातेवाईकांवर अन्याय झाला तर ते न्यायालयात तक्रार करू शकतात. पूर्वी जो एकशे छप्पन्न तीन होता त्याचा थोडा डायल्यूट करून हा भाग आणलेला आहे. तात्काळ प्रायव्हेट कंप्लेंट शिवाय आलेल्या अहवालावर आधारित राहून जे एम एफ सी साहेब किंवा न्यायदंडाधिकारी, जे प्रथम न्यायदंडाधिकारी असतील ते तात्काळ कॉग्निजन्स घेऊ शकतात, पोलिसांना सूचना देऊ शकतात. मित्रांनो, मगाशी मी एक तुम्हाला सांगितलं होतं अर्नेस्ट कुमार आणि सेक्शन एक्केचाळीस. आता सेक्शन एक्केचाळीस डायल्यूट करण्यात आलेलं आहे आणि ती सगळी प्रिन्सिपल्स आता सेक्शन पस्तीस मध्ये आणलेली आहेत. त्यामुळे सीआरपीसी मध्ये विनाकारण निरपराध माणसांना अटक होऊ नये, त्यांचं जे सामाजिक स्वास्थ्य असतं किंवा स्वतःची जी इभ्रत असते ती लयाला जाऊ नये म्हणून अनेक संरक्षण देण्यात आलेले आहे. त्याच तरतुदी आहेत. अर्नेस्ट कुमारचीच तत्व घेतली, मगाशी वर्मा समितीची घेतली तशी अर्नेस्ट कुमार मधली मार्गदर्शक तत्व आहेत तीच घेतलेली आहेत की सात वर्षाचा अपराध असेल, प्रत्यक्ष पोलीस कस्टडीची गरज नसेल, काही विशेष रिकव्हरी नसेल किंवा समाजाला त्या गुन्हेगारापासून धोका नसेल, तो पुन्हा मोठा गुन्हा करण्याची शक्यता नसेल तर अशा वेळी त्याला पोलिसात आणून डांबण्यापेक्षा त्याला नोटिसा काढा, त्याची प्राथमिक चौकशी करा, त्याच्याकडचा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स घ्या, त्याचं म्हणणं ऐकून घ्या आणि दोघांचंही म्हणणं ऐकून इथे गुन्हा होऊ शकतो का आणि होत असेल तर कुठल्या चौकटीत बसवायचा, हे सेक्शन पस्तीस सांगतो. त्यामुळे पूर्वीच्या एकेचाळीसला पस्तीस सेक्शन आलाय, हे जरा लक्षात ठेवलं तर लक्षात येईल. दोषारोप पत्र दाखल करताना अटक दाखवायची जी तरतूद आता आपण करत होतो या अर्नेस्ट कुमार नंतर, तीच तरतूद आता सुद्धा आहे. आता उलट अधिक संरक्षण देऊन तुम्हाला डायरेक्ट कोर्टामध्ये हजर राहण्याची संधी दिली जाते आणि त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारे तुम्हाला नोटीसची बजावणी होते. जर तुम्ही आला नाहीत तर एकशे नव्वद प्रमाणे कार्यवाही होते. त्यामुळे असं मोकळं सोडलेलं नाही की दोषारोप दाखल करा मग मला पाहिजे तेव्हा मी येईन, पाहिजे तेव्हा जामीन देईन, असं नाही. तुम्हाला आलं पाहिजे. पण हे जे मधल्या काळातलं पीसीचं लफडं असतं ते सगळं याच्यातून निघालेलं आहे. अनावश्यक साध्या साध्या गुन्ह्याला पोलीस कोठडीत डांबून जेलची भरती करायची आणि त्याच्यावर वेगळ्या गुन्हेगारीच्या विश्वात जाण्याची पाळी आणायची, हे याच्यातून टाळलेलं आहे. यातला सामाजिक हेतू फक्त लक्षात घ्यावा. सर, या सीआरपीसी मध्ये आणखीन काय नवीन आलं असं जर कोणी मला विचारलं तर गुन्हेगारांची मालमत्ता जप्त करण्याचे अधिकार कोर्टाला दिलेले आहेत आणि पोलीस तपास यंत्रणेला सुद्धा दिलेले आहेत. की त्यांनी म्हणजे तुम्ही आता युपी लक्षात घ्या किंवा योगींचं सरकार लक्षात घ्या, कायदा सगळीकडे सारखा आहे. तिथे पण आयपीसी होता, तिथे पण सीआरपीसी होता, पण तिथे ज्या पद्धतीने गुन्हेगारांवर दहशत सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी ठेवली गेली, कदाचित तो हेतू या कायद्यामध्ये असावा की जेणेकरून गुन्हेगारांवर वचक राहावा. त्यांनी अवैध मार्गाने गुन्हेगारी वृत्तीने गुन्हेगारी करताना जी काय संपत्ती मिळवलेली आहे ती चल अचल संपत्ती, विशेषतः अचल संपत्ती, त्याच्यावर टाच आणण्याचे अधिकार पोलीस यंत्रणेला आणि कोर्टाला दिलेले आहेत. ती संपत्ती विकता सुद्धा येते किंवा नष्ट देखील करता येते. म्हणजे आतापर्यंत आपण गांजा पकडला आणि तो जाळला, अवैध दारू पकडली ती फेकून दिली, फोडली, इथपर्यंत बघायचो. याच्या पुढे अशी संपत्ती जर समाज विघातक असेल तर ती पाडण्याचे अधिकार सुद्धा या कायद्यामुळे मिळू शकतात. त्याच्यानंतर आरोपी आणि तक्रारदार या दोघांनाही अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे पीडित व्यक्तीला नव्वद दिवसाच्या आत तपासाची माहिती दिलीच पाहिजे. म्हणजे चार्जशीट देण्याच्या आत पीडितीला सुद्धा माहिती द्यायची आहे, कागदपत्र पुरवायचे, तिची मदत घ्यायची आहे. हे एक विशेष तरतूद इथे आलेली आहे. त्याच्यानंतर जर परस्परपणे गुन्हा कोण मागे येत असेल आणि पीडितीला विचारण्यात येत नसेल तर इथे पीडितीला त्या पद्धतीने विचारायचं आहे, तिला नोटीस काढायचं आहे आणि तिचं म्हणणं देखील, तिची बाजू देखील कोर्टाने ऐकली पाहिजे, अशा पद्धतीने बंधन आले. आणि विशेष म्हणजे पीडितीला नुकसान भरपाईची तरतूद देण्यात आलेली आहे. तंत्रज्ञानाचा तपास, चौकशी आणि खटल्यामध्ये या संपूर्ण यंत्रणेचा, मग ते ऑडिओ कॅसेट असतील, व्हिडिओ कॅसेट असतील, सीडीआर रेकॉर्ड असेल, डिजिटल रेकॉर्ड असेल, या सगळ्याचा वापर चौकशीमध्ये करण्यात येतो. याचा मुख्य वक्तव्य मी जेव्हा एव्हिडन्स ऍक्टवर येणार आहे तेव्हा लक्षात येईल की हे किती महत्वाचं आहे आणि किती धोकादायक सुद्धा आहे. कारण आता तुमच्या आवाजात बदल करून तुमच्यासारखा आवाज काढून ध्वनिफीत तयार करता येते.
फोटोशॉपमध्ये जाऊन तुम्ही एखाद्या घटनेच्या स्थितीत प्रत्यक्ष हजर होता ते दाखवता येतो, पण तो आता पुरावा प्राथमिक पुरावा म्हणून पोलीस यंत्रणा या नवीन सीआरपीसी मुळे कोर्टात दाखल करू शकते. अर्थात त्याला बंधनं आहेत. जसं पासष्टचं सर्टिफिकेट होतं म्हणून मी बोललो की साक्ष अधिनियमाच्या वेळेला मी त्याचं विशेष विश्लेषण करणार आहे. पण ती बंधनं असली तरी सुद्धा कोर्टाचं मत कलुषित करण्याकरता एखाद्या अपराधाविरुद्ध खोटा पुरावा तयार करण्यास सुद्धा याचा कायद्याचा वापर होऊ शकतो. ही धोक्याची घंटा आहे, ती मात्र सांगणं गरजेचं आहे. मात्र आता टेक्नोसेवीमध्ये तुम्हाला जर ही सगळी माहिती असेल तर तुम्ही प्रतिज्ञापत्र देऊन तपासी यंत्रणेला सुद्धा चॅलेंज करू शकता. अशा पद्धतीच्या काही तरतुदी आलेल्या आहेत. त्यामुळे केवळ व्हॉट्सअपचे मेसेज, इंस्टाग्रामचे मेसेज, सीसीटीव्ही पुरावा, सीडीआर मधला पुरावा किंवा संभाषण हा प्राथमिक पुरावा जरी ग्राह्य मानला असेल तरी तो अंतिम नसतो, एवढं मात्र लक्षात ठेवायला हरकत नाही. आता दुसरं याच्यामध्ये काय महत्वाचं आलंय तर तपास करताना एखादी व्यक्ती ग्वाल्हेरला आहे आणि ती नाही येऊ शकत, तिला आपला जबाब द्यायचा आहे, तर ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपला जबाब पोलीस स्टेशनला नोंदवू शकते. पूर्वी कसं होतं, पोलीस स्टेशनला जा किंवा पोलीस तुमच्या घरी येऊन जबाब नोंदवतील. आता तसं नाहीये. त्याचा योग्य पुरावा साठवून म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग रेकॉर्ड वगैरे साठवून तुम्हाला तो तपास घेता येईल. त्याची पीडीएफ काढून तुमच्या तपासाच्या कागदात म्हणजे चार्जशीटमध्ये, दोषारोप पत्रामध्ये त्याचा जबाब नोंदवता येईल. आता नुकतं जुन्या कायदा अस्तित्वात असताना आपल्या माणगाव कोर्टामध्ये एक जबाब दुबईच्या माणसाचा वन सिक्स्टी फोर खाली नोंदवण्यात आलेला होता. आपल्या जिल्ह्यातलं कदाचित ते एक वेगळं उदाहरण होतं आणि तो आता चार्जशीटला जोडला गेलाय. म्हणजे जुन्या कायद्यात पण तरतूद होती, पण या कायद्यात ती वैशिष्ट्यपूर्ण आणलेली आहे. केवळ वन सिक्स्टी फोर नाही, वन सिक्स्टी वन पूर्वीचा. त्या पद्धतीने पोलीस जबाब सुद्धा या ऑनलाईन पद्धतीचा वापर करू शकतात आणि याच ऑनलाईन पद्धतीचा वापर पोलीस यंत्रणा जशी करू शकते तशी न्याय यंत्रणा करू शकते. म्हणजे न्यायालयीन कामकाजामध्ये सुद्धा याच्या पुढे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग किंवा ज्या पद्धतीने आपल्याला इतर गोष्टी न्यायदानामध्ये आवश्यक आहेत त्या सगळ्या आपण इलेक्ट्रॉनिक पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने करू शकतो. आपल्याला पेपरलेस यंत्रणेकडे जायचंय असं आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे आले.